नमस्कार मंडळी, आज आपण पठाण डेअरी फार्म अकलूज या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत पठाण साहेब आहेत. तर पठाण साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
अं, परिचय करून द्या आपला.
माझं नाव मोहसिन पठाण, पठाण डेअरी फार्म अकलूज.
तर अं, मंडळी बघू शकता, पठाण साहेबांनी एक उपक्रम त्यांच्या गोट्यामध्ये राबवलेला आहे. ज्या हरियाणावरून म्हशी आलेल्या आहेत त्यांचं दूध ते मिल्किंग मशीनद्वारे काढत आहेत. तर बघू शकता एकदम शांत पद्धतीनं म्हैस उभा राहिलेली आहे. पठाण साहेब, अं, दूध देत आहेत का चांगल्या मशीनवर?
हो, आज अ, म्हशी येऊन चौथा पाचवा दिवस आहे.
बर.
प्रत्येक म्हशीला आम्ही प्र मशीन लावून मिल्किंग मशीन वरती अ, दूध काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो यशस्वी झालेला आहे.
हा. हा.
आणि अ, आपल्या गोट्यामध्ये पहिल्या ते दुसऱ्या दिवशी जास्तीत जास्त, तिसऱ्या दिवशी मशीनवरती ऑटोमॅटिक म्हशी लागतात.
बर.
मशीनवर काही प्रॉब्लेम नाही,
अं, दूध शिल्लक राहतं का?
काही राहत नाही. पहिल्यांदाच रेडकाला पहिल्यांदाच अं, पाजून घ्यावं लागतं, त्याच्यानंतर पूर्ण बघू शकता एक शंभर ग्रॅम सुद्धा दूध राहत नाही या मशीनद्वारे. आणि ह्या मशीनची किंमत जास्त नाही, फक्त वीस हजार रुपये आहे. आपल्या दुसरी एक स्कीम आपण काढतोय की आपल्या गोट्यातून दहा म्हशी खरेदी केल्या तर आपण हे मशीन मिल्किंग मशीन वरती म्हशी सेट करून एक मशीन आपल्यातर्फे गिफ्ट देणार आहे.
अरे वा. तर मंडळी तुम्ही बघू शकता, दहा म्हशी जर या ठिकाणी खरेदी केल्या तर मिल्किंग मशीन वरती संपूर्ण म्हशी सेट करून मिल्किंग मशीन आपल्याला गिफ्ट मिळणार आहे. मिल्किंग संपलंय का? ह्या दूध संपलंय का?
हो, संपलंय, संपलं, निकाल.
तर मंडळी दूध ह्या म्हशीचं पूर्णपणे संपलेलं आहे. अं, बघू शकता तरी देखील एकदम शांत पद्धतीनं आणि एवढ्या म्हशीच्या गर्दीमध्ये ही म्हैस अं, उभा राहिलेली आहे. कासामध्ये थोडं सुद्धा दूध राहिलं नाही. अं, बघू शकता आणि पूर्ण दूध संपलेलं आहे. तर मंडळी बघू शकता आता या ठिकाणी दूध निघलेलं आहे म्हशीचं. या म्हशीला किती दूध होतं पठाण साहेब?
सा जवळजवळ साडेपाच सहा लिटर दूध आहे एका टायमिंगला.
साडेपाच सहा लिटर.
हो.